Modern homeopathy उपचारांमुळे liver cirrhosis सारखा गंभीर आजार घरी राहून पूर्णपणे बरा झाला.
जाधव साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
शैलेश दत्तू जाधव, राहणार तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
हा, कुठला आजार आपल्याला डायग्नोसिस झाला?
Liver
liver cirrhosis, liver खराब आहे असं सांगितलं.
सांगितलं होतं डॉक्टरांनी.
साधारणपणे कधीची गोष्ट आहे?
की 2023.
23 मध्ये, ओके.
मग पुण्याला दाखविलं. पुण्याला homeopathic मध्ये दाखवलं होतं. तिथे बी रिझल्ट काय आला नाही. सोलापूरला केलं. सोलापूरनं परत हैदराबादला गेलो मी. हैदराबादला चेक केलं, परत अजून अश्विनी आपलं हॉस्पिटलला आलो.
सोलापूर.
हा, सोलापूरच्या. तरी बी तिथं रिझल्ट सापडला नाही. मग असंच युट्यूबवर बघत बघत अशी
त्यावेळेला तुम्हाला काय सांगितलेलं त्यांनी?
लिव्हर बदला लागते, मुंबईला नंबर लावा सर.
लिव्हर ट्रान्सप्लांट
हा, मुंबईला नंबर लावा.
मुंबईला लिव्हर ट्रान्सप्लांट करूया असं त्यांनी सांगितलेलं होतं.
तुमचं कमीत कमी 40 लाख रुपये पुत्र खर्च येईल.
40 लाख रुपये खर्च येईल सांगितलं.
कारण की वय तुमचं कमी आहे.
आणि महिन्याला परत किती खर्च येईल सांगितलेलं?
हा.
लिव्हर बदलल्यानंतर?
40 टोटल, पूर्ण 40.
40 लाख रुपये येईल असं सांगितलेलं. मग त्यानंतर तुम्ही मॉडर्न homeopathyकडे कधी आला?
आम्ही 23 फेब्रुवारीला आलो.
23 फेब्रुवारी 2023 ला.
ला.
त्यावेळेला काय परिस्थिती होती?
माझ्या पोटात पाणी भरलेलं होतं. स्टॅपिंग केली होती दोनदा.
पाणी काढलेलं.
पाणी काढलं दोनदा केलं होतं. परत अशक्तपणा भरपूर, जेवण जात नव्हतं, तोंडाला चवच नव्हती माझ्या, कसल्याच सर तोंडाला चव नव्हती त्या टायमाला.
पायाला सूज पण मला वाटतं.
पायाला सूज होती भरपूर.
कावीळ पण होते.
कावीळ, हा, डोळे पिवळे.
रक्त कमी होतं.
रक्त आणि
प्लेटलेट
ब्लॅक स्टूल होत
ब्लॅक स्टूल.
संडासला काळं होतं, म्हणजे रक्त पडत होतं संडासमधनं. आपलं औषध चालू केल्यानंतर कसा कसा फरक पडत गेला?
बघा की औषध चालू केल्यापासून 8 दिवसातच मला चालू झालं रुटीन. हळू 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 कसं 6 महिन्यात एकदम व्यवस्थित. मग आता तर दवाखान्यात मी अजून तर ऍडमिट झालेलो नाही.
परत आता रिपोर्ट पण सगळे
पोटात पाणी झालं नाही.
परत पोटात पाणी नाही सर अजून.
पाणी झालं नाही. पाणी गेलंय पूर्णपणानं रिपोर्ट मध्ये. पायाची सूज पण पूर्ण गेलेली आहे.
पूर्ण गेली.
कमी झाली.
आणि रक्ताचे रिपोर्ट पण सगळे चांगले आहेत.
चांगले.
हिमोग्लोबिन थोडंसं कमी आहे, 10.9 काहीतर आहे. प्लेटलेट नॉर्मल आहेत. कावीळ गेलेली आहे पूर्णपणानं. हा, आता लिव्हर ट्रान्सप्लांट करायला लागेल असं काय वाटतंय का तुम्हाला?
आता नाही. आता सर मला चिडचिड भरपूर. असं समोर एखाद्या माणसाला मला चिडचिड भरपूर आहे. झोप लागत नव्हती मला रात्री कसलीच. 2-2 जीबी 3-3 जीबी डाटा संपतो संध्याकाळी फक्त.
आता कसलाच त्रास
आता संध्याकाळी 9ला झोपले की सकाळी पहाटे 5ला ती बी व्यायाम करा, ती बी यांनी उठवले तरच, नाही तर नाहीच.
नाही, व्यायाम करायला पाहिजे. जेवण घ्यायला पाहिजे व्यवस्थित. सांगितलेले जे पथ्य आहे ते पाळायला लागते या आजारामध्ये.
जेवण सर मी चार चार टाइम करतो.
जेवण ना आता वजन पण वाढलेलं दिसते चांगलं.
हलकच.
तब्येत चांगली झाली.
73 kilo sir.
त्यावेळेला सडपातळ होता एकदम.
60 किलो होतं त्या टायमाला.
हो हो आता वजन किती आहे?
73.
हा, चांगली गोष्ट आहे. कंट्रोलमध्ये ठेवा. उंची आहे तुमची, त्यामुळे अडचण काही नाही. पथ्य पाळा, पूर्ण बरे व्हा. बरोबर पण औषध रेग्युलर चालू ठेवा. ट्रान्सप्लांट तर काही करायला लागत नाही तुम्हाला.
जिंकलो सर मी, नाही तर जिंकत नव्हतो, तुमच्यामुळे जिंकलो, नाही जिंकत नव्हतो मी.
<laughs> आपण जे ठरवू ना ते होत असते.
लिव्हर बदलल्यानंतर शक्यच नव्हतं सर मला. शक्य आहे का तेवढं खर्च करणं?
40 लाख रुपये खर्च करणं अवघड आहे.
मग?
आणि त्यात महत्वाची गोष्ट काय असते, लिव्हर ट्रान्सप्लांट सक्सेस रेट खूप कमी आहे.
होत नाही, होत नाही.
सांगत नाही.
त्याच्यामुळेच केलं सर परत आम्ही.
ते सांगत नाही. असं होतं. ते म्हणतात करा, दुसरा काय आमच्याकडे मार्ग नाही, ते आम्ही सेफ कॉरिडॉर मधून आणतो लिव्हर, असं करतो तसं करतो. त्याचा पण परिणाम काय पाहिजे? कुठल्याही उपचारानं पेशंट बरा व्हायला पाहिजे.
त्यांनी बॅग कसं दाखव, पाणी झालं का पोटात, लिव्हर तुमचं चालू झाले, थर्डला गेले, शीला गेले, म्हणजे ए बी सी ला गेले डायरेक्ट आता तुमचं.
म्हणजे खराब होत चालले.
नाही, 85% लिव्हर खराब असते पाणी झालं की, हे खरंच आहे.
चालेल.
पाणी जर काढत असल्यासारखं तर मग 90% खराब असते. पण आपल्या उपचारानं जे आठवड्यातून 2-2 वेळेला पाणी काढतात असे लोक पण बरे झाले. असं.
मी तुमच्याकडे पहिल्या स्टार्टला 2023 ला आलो, त्या टायमाला मी दवाखान्यात डिस्चार्ज घेऊन तिसऱ्या दिवशी इथं होतो, तरी माझ्या पोटात पाणी होतं सर.
इथं आलो, बरोबर. ते वारंवार वाढत जाते ना. ते लिव्हर काम करायची उपचार पद्धती काय म्हणजे ॲलोपॅथीमध्ये नाही आहे, ते homeopathy मध्ये आपलं स्वतःचं संशोधन असल्यामुळे एवढा चांगला रिझल्ट.
पायऱ्या उतरायचं वर चढायचं नको वाटत होतं मला इथं आल्यावर त्या टायमाला.
तुम्ही आमचा विश्वास ठेवला, औषध घेतली, पथ्य पाणी पाळलं, तुमचं पण त्याबद्दल अभिनंदन.
<laughs> आणि सर सहकार्य भरपूर मॅडमचं आहे, तुमचं तर सहकार्य ती ती सांगावं लागेल ना, एवढं गगनाला आहे.
मूळ आमचा उद्देश कुठला आहे की येणारा प्रत्येक माणूस आमच्याकडे बरा व्हायला पाहिजे आणि तो घरात राहून बरं व्हायला पाहिजे, त्याचा खर्च कमी व्हायला पाहिजे, कमी खर्चात घरी राहून बरं व्हायला पाहिजे, हॉस्पिटलायझेशन त्याला व्हायला नको आणि तो लवकर बरं व्हायला पाहिजे. हा दृष्टीने आम्ही अगदी प्रामाणिकपणाने प्रयत्न करतोय. तुमच्यासारखे लोक आहेत त्याला साथ देतात, ही मोठी गोष्ट आहे. असंच चालू ठेवा, आमच्यावर असंच प्रेम असू दे.
श्री. शैलेश दत्तू जाधव, वय 40, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी. त्यांना लिव्हर सिरोसिसचे निदान झाले. 26 मार्च 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिन 7.8 होते व प्लेटलेट्सची संख्या 1,02,000 इतकी कमी झाली होती. टोटल बिलीरुबिन 2.10, डायरेक्ट बिलीरुबिन 1.30 तर अल्कलाइन फॉस्फेट 318वर पोचले होते. त्यानंतर त्यांना मॉडर्न homeopathy ची माहिती मिळाली व त्यांनी तेथील डॉक्टर विजयकुमार माने सर यांची भेट घेतली व उपचार सुरू केले. पहिल्या आठवड्यातच त्यांना फरक जाणवू लागला. 14 जून 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिन 8.8 व प्लेटलेट्सची संख्या 1,76,000 इतकी वाढली. टोटल बिलीरुबिन 0.85, डायरेक्ट बिलीरुबिन 0.45 इतके कमी झाले. त्या 15 मार्च 2025च्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिन 12.4 इतके वाढले आहे. प्लेटलेट्सची संख्या व बिलीरुबिनची पातळीही सामान्य आहे. तसेच अल्कलाइन फॉस्फेट 149.9 इतके कमी झाले आहे. मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केल्यापासून पुन्हा त्यांच्या पोटात पाणी झालेले नाही. पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले आहेत. त्यांचे वजनही वाढले आहे. आता ते पूर्णपणे बरे झालेले असून त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटची गरज नाही. Modern homeopathy उपचारांसह ते निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.